सर्वांना नमस्कार. पहिली स्लाईड दोन वेळा टाकलेली आहे मुद्दाम. मी नंतर story वाचायला सुरुवात करणार आहे, पण त्याआधी मी ही story डबल डबल टाकते असं तुमचं म्हणणं आहे ना? तर चॅनल दोन वेगळे वेगळे आहेत. तुम्हाला रोजचा एपिसोड तिकडे बघायला मिळतो तेरी मेरी कहाणीवर, आणि तोच एपिसोड मी इकडं टाकते कारण तो चॅनलवर असावा म्हणून, रेग्युलरिटी असावी म्हणून, भविष्यात प्लेलिस्टमध्ये सलग एपिसोड दिसावेत म्हणून. तुम्ही तिकडं जाऊन वाचा ना, तुम्हाला इकडं येऊन वाचायची काय गरज आहे डबल तोच एपिसोड? आणि काय तर म्हणे आपण वाचतोय का ते बघण्यासाठी, आम्हाला पण कामं असतात तरी आम्ही वाट बघतो. आणि पुन्हा काय, तुम्हाला जर कंटाळा येतो इतकंच टाकण्याचा, होतच नाही तर कशाला इतक्या story सुरू करता? हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. माझी क्षमता, माझी शक्ती मला चांगली कळते. ओके, तुम्ही सांगू नका मला. मलाही कामं असतात आणि मलाही घर वगैरे आहे. तुम्हाला एंटरटेन करत बसणं फक्त माझं काम नाही, समजलं? काय ती भाषा आणि काय ते शब्द. तुम्ही जरा सुसंस्कृत असल्यासारख्या जरा कमेंट्स करत जा, समजलं का? नाहीतर सरळ चॅनलवरून हाईड करून टाकलं जाईल तुम्हाला. उगीचच काहीही उठसूट बोलत बसायचं. तुम्हाला कामं आहेत तशी मलाही कामं आहेत. ओके. मग डॉक्टरांकडून तन्वी आणि स्वीटी दोघी घरी आल्या आणि आर्यन पुन्हा तिला बाय बाय करून ऑफिसला गेला. आणि घरून स्वीटीनं पुन्हा त्याला फोन केला आणि म्हणाली, आर्यन बेबी, तू कोणता क्वेश्चन विचारला डॉक्टरांना आणि मग मलाही सांग ना, मी बेबीची मॉम आहे ना, मग मला तशी काळजी घ्यायला नको का? आर्यन आता हसला आणि म्हणाला, बेबी इतकी काय घाई आहे, मी घरी आल्यावर बोलतो ना तुझ्याशी. स्वीटी म्हणाली, आर्यन तू काय म्हणालास, गुड न्यूज आहे मग सांग ना. अरे आणखीन आर्यन हसून म्हणाला, गुड न्यूज आहे पण फक्त माझ्यासाठी. बेबी फक्त काही तास राहिलेत, मी येतो हां, तोपर्यंत टेक केअर, बाय. मला समोरून फोन येतोय कामाचा, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि समोरून आता एक पार्टी बोलत होती आणि मुलगीच होती आणि ती म्हणाली, एक्सक्यूज मी मिस्टर देसाई बोलताय ना? आर्यन म्हणाला, येस, आर्यन देसाई स्पीकिंग. आणि तुम्ही कोण? आणि ती म्हणाली, सर काल तुमचं प्रोजेक्टचं प्रपोजल आम्ही वाचलं आणि आमची कंपनी ॲग्री आहे तुमच्यासोबत या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी. आर्यन म्हणाला, बाय the way तुम्ही कोण बोलताय? आणि ती म्हणाली, मी कंपनीची बॉसच बोलते आणि कंपनीची सी ई ओसुद्धा, आणि मला आवडेल तुमच्यासोबत काम करायला. आणि आता शहाणा झालेला आर्यन म्हणाला, sorry, we are very sorry, आमची कंपनी तुमच्यासोबत काम करण्यासाठी अजिबात इंटरेस्टेड नाही. आणि ती समोरून म्हणाली, पण सर तुम्ही ऐकून तरी घ्या, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आर्यन म्हणाला, लिसन, प्रॉब्लेम काहीच नाही, त्यामुळे मी नाही सांगू शकत, पण कोणासोबत प्रोजेक्ट वर्क करायचं कोणासोबत नाही हे आमच्या हातात आहे.
आणि या प्रपोजलवर आणखीन खूप उत्तरं आलेली आहेत आम्हाला, त्यामुळे तुमच्यासोबत आम्हाला नाही करायचं, आम्ही दुसरा क्लायंट बघतो. आणि ती मुलगी म्हणाली, but Mister Desai give me a one chance. आणि तुम्ही का नको म्हणता, याचं रिझन तरी द्या. आणि आर्यन म्हणाला, sorry miss whatever, me we are not insted interested, it means not interested, have a good day. असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला आणि तोंडातून हवा बाहेर फेकत नकारार्थी मान हलवत म्हणाला, ये लडकिया भी ना, आता अशी चूक करणार नाही. प्रोजेक्ट नाही मिळाला तरी चालेल, पण कुठल्याच मुलीसोबत कॉन्टॅक्ट नको. असं म्हणून तो त्याच्या कामात गुंतला. आणि इतक्यात मधूचा फोन आला. <clears throat> त्यानं बघितला आणि म्हणाला, ये लो और एक लडकी, माय गॉड, या लडकिया भी ना कब मेरी जान छोडेगी. आणि मग त्यानं फोन घेतला आणि हसून म्हणाला, हॅलो मॅडी, क्या हालचाल है. आणि मधू लाडात म्हणाली, Aryan bro, don't call me Maddie, I want your help. आणि आर्यन लगेच म्हणाला, why not, sure, तू फक्त बोल, काय हवं. आणि ती म्हणाली, आर्यन ब्रो, मला तुझी कार हवी. आणि तो लगेच म्हणाला, घेऊन जा, तुझीच आहे. मग मधू, कोणाला इम्प्रेस करण्यासाठी कार हवी आहे? आणि ती लगेच हसली आणि म्हणाली, तुला कसं कळलं? आणि तो म्हणाला, डंबो, मी तुला तुझ्या जन्मापासून ओळखतो आणि प्लीज आता हे नको विचारू की कसा ओळखतो. ए पण सांग ना, कोणी आवडते की काय तुला, त्याच्यासोबत डेटला जायचं का? आणि मधू म्हणाली, तसं काहीच नाही, आणि जर तसं काही असलं ना तर पहिल्यांदा तुला सांगेन. आणि आर्यन आता राक्षसासारखा हसला, हा हा हा, आणि म्हणाला, चल चल फेकू, अतुल अंकलना सुद्धा असंच म्हणालीस ना त्या दिवशी, असं काही असेल तर पहिल्यांदा डॅड तुम्हाला सांगेन. आणि तिनं जीभ चावली आणि म्हणाली, ओके बाबा, तुम्हा दोघांना सांगेन आणि तुम्हा दोघांना एकत्र बसवून सांगेल. आणि मग ड्रायव्हरला कार घेऊन पाठव ना दादा. आणि तो म्हणाला, ओके बाबा, कार निघाली सुद्धा, थोड्याच वेळात तुझ्यापर्यंत पोहोचते. आणि ती हसली आणि म्हणाली, thank you म सो मच ब्रो. आणि मग तोही म्हणाला, thank you so much Maddie. आणि फोन ठेवला. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, हिच्यासाठी सुद्धा कोणीतरी एक शोधला पाहिजे, जसा आरूसाठी शोधला, नाहीतर या मुली काय करतील काय माहीत. आणि इतक्यात पुन्हा त्याला फोन वाजला आणि आर्यनचा फोन आला, आर्याचा फोन आला. आणि तिचा फोन बघून आर्यननं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, ये लो भाई यार, लडकी लडकी लडकी, क्या करू मैं इन सबका. आणि मग त्यानं फोन घेतला आणि आर्या म्हणाली, दादा पटकन माझ्या केबिनमध्ये ये. आणि तो म्हणाला, ओके बॉस, आलोच. आणि मग आर्यन तिथं जातानाच म्हणाला, मे I come in? आणि आर्या तिच्या खुर्चीतून उठली आणि म्हणाली, येस. आणि तो म्हणाला, तू का उठलीस? आणि मग ती म्हणाली, तू मोठा आहेस ना माझ्यापेक्षा, तरीही रूल पाळतोस, डॅडसुद्धा रूल पाळतात, अतुल अंकलसुद्धा, मग मीही माझा एक रूल बनवलेला आहे, जेव्हा माझ्यापेक्षा कोणतरी मोठं मला इतका रिस्पेक्ट देत असेल तर मीही त्यांच्या रिस्पेक्टमध्ये त्यांना बघून उठायचं.
आणि आर्यन तिच्याजवळ गेला, तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, गुड गर्ल, बोला प्रिन्सेस, कशाला बोलवलं? आणि ती म्हणाली, दादा एक फोन आला होता, त्या कंपनीच्या सी ई ओ आणि ओनर असलेल्या मिसेस निहारिका बोलत होत्या. त्या असं म्हणत होत्या की तू त्यांचं प्रपोजल नाकारलं का दादा, असं का केलं तू? दादा आपण कॅपेबल आहो जे येईल ते प्रोजेक्ट हँडल करायला, उलट नव्या नव्या कंपन्या आपल्यासोबत जोडतात, चांगलं आहे ना. त्यानं डोकं चोळलं आणि म्हणाला, तिनं तुला फोन केला का? आरू, मी आता ठरवले कुठल्याच मुलीसोबत डील करायचं नाही, मीटिंग करायची नाही आणि प्रोजेक्ट पार्टनर म्हणून कामही करणार नाही. आणि ती म्हणाली, ओके, तू नको करू, मी करेन आणि मलाही शिकता येईल ना. आर्यन म्हणाला, then okay, मला काहीच प्रॉब्लेम नाही, डॅडना विचारून घे आणि कर. आणि ती म्हणाली ओके. आणि मग म्हणाली, आणि तू गेला होतास ना हॉस्पिटलमध्ये, दीची तब्येत कशी आहे? आर्यन म्हणाला, ॲब्सोल्युटली फाईन, आणि येतो असं म्हणून तो निघून गेला. आणि मधूकडे कार पोहोचली. आर्यनची कार एकदम पॉश होती. आणि मधूला एक फोन आला आणि तिला समोरून सांगण्यात आलं की नयना सध्या तिच्या मैत्रिणीसोबत किट्टी पार्टीसाठी एका हॉटेलमध्ये आहे. आणि पुन्हा एक सुंदर ड्रेस घालून आणि मेकअप करून मधू तिकडे गेली. आणि जाता जाता तिला तिनं संग्रामला फोन केला आणि म्हणाली, पटकन बाहेर ये, मी तुला पिकअप करायला आली आहे. संग्राम म्हणाला, पण कुठे? माझं ऑफिस आहे मधू. मधू म्हणाली, संग्राम मी बोलते इंद्रासोबत, तू ये. तरीही संग्राम इंद्राकडे गेला आणि परवानगी मागत म्हणाला, सर मधू बोलावते, जाऊ का? आणि इंद्रानं छानपैकी मान हलवली आणि म्हणाला, गो अहेड. असं वाटतं की हे प्रकरण थोडं फास्ट पुढे जातंय. <laughs> आणि हसायला लागला. आणि मग संग्राम गाडीत बसला आणि आज तिच्याकडे दुसरी पण कालच्यापेक्षा मोठी आलिशान गाडी बघून संग्राम म्हणाला, मधू आता ही गाडी कोणाची? आणि ती हसून म्हणाली, माझीच. आणि संग्राम तिला म्हणाला, मधू तू नक्की कोणाची मुलगी आहेस ग? तुझे डॅड खरंच खूप मोठे आहेत का? मला तर तुझ्याविषयी काहीच माहीत नाही. आणि मधू म्हणाली, हो ते खूप मोठे आहेत. प्रत्येक मुलीसाठी तिचे वडील मोठेच असतात, अगदी आबाळा इतके. आणि संग्राम म्हणाला, मधू मी अशा अर्थाने म्हणत नव्हतो. आणि आपण कुठे निघालो आहे? आणि ती हसून म्हणाली, किसी की ॲसिडिटी को बढ़ाने के लिए. तो काहीच न कळून म्हणाला, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुला? मधू म्हणाली, तू चल तरी. मग एका हॉटेलजवळ ते गेले आणि मधूनं त्याच्या हातात हात घातला. तसं त्यानं तिच्याकडे चमकून बघितलं, तिनंही त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, गप्प बस, फक्त चल. आणि मग ती नेमकी त्याला घेऊन तिथेच गेली जिथं नैना आणि तिच्या फ्रेंड्स बसल्या होत्या. आणि नेमकं मधू संग्रामला घेऊन तिच्या समोरच्या टेबलवर बसली आणि त्याला म्हणाली, संग्राम आता इथे तुझी वहिनी आहे.
आणि तू अजिबात घाबरू नकोस आणि बिनधास्त बोल. आणि संग्रामनं बघितलं तर खरंच तिथं नैना होती. नैनाचं लक्षसुद्धा त्या दोघांकडे गेलं आणि ती त्या दोघांना इथे बघून थक्क झाली आणि मनात म्हणाली, याचा अर्थ हे दोघे खरंच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत आणि एकमेकांसोबत फिरत असतात. मग मधू तिला बघून न बघितल्यासारखं करायची आणि तिथून पुन्हा संग्रामच्या हातात हात घालून खाली गेली आणि त्याला म्हणाली, माझ्या खांद्यावर हात ठेव. तसं तो आणखीन घाबरला आणि म्हणाला, मी नको. मधू म्हणाली, अरे ती बघते आपल्याकडे, संग्राम पटकन हात ठेव खांद्यावर. पण संग्राम आता तिच्या खांद्यावर हात ठेवायला घाबरत होता आणि म्हणाला, मधू हातात हात आहे ना इतकं बास. मधून आता डोक्यावर हात मारला आणि इतक्यात तिच्यासमोर तिची आलिशान कार आली. ती कार गाडी बघून नैनाचे होश उडाले आणि म्हणाली, हे काय, हे काय बघते मी? काल हिच्याकडे दुसरीच कार होती आणि आज हिच्याकडे कालच्यापेक्षा आणखीन जास्त आलिशान कार आहे. याचा अर्थ ही खूप श्रीमंत आहे का? आता हिला सर्च केलीच पाहिजे असं म्हणून तिनं तिला फेसबुक, इन्स्टाला सर्च केल्यानंतर तिचं नाव कळलं, मधू श्रीवास्तव. मधूचा एक टोपी घातलेला आणि मुलाच्या लुकमधला जुना फोटो होता तिथं. आणि नयनाचा विश्वास बसत नव्हता की ही मधू तीच आहे का. आणि मग गाडीत बसल्यानंतर पुढे गेले आणि मधू त्याला म्हणाली, संग्राम असं करशील तर कसं होणार? अरे तिला जळवायची होती ना, किती इनोसंट आहे रे तू. आणि तो काहीच नाही बोलला, फक्त हसला. आणि मधू म्हणाली, आता ना तुला ऑफिसला ड्रॉप करते आणि तुझ्यासोबत रिहर्सल करते. आणि संग्राम चकित होऊन म्हणाला, कसली प्रश्नोत्तरांची ना? कर कर, बरं होईल, आपल्या दोघांची उत्तरं सेम येतील. आणि मधू आता इंद्राकडे गेली आणि त्याच्या केबिनमध्ये जाऊन म्हणाली, इंद्रा आता ना तू आम्हाला गायडन्स कर. इंद्रा म्हणाला, कसलं? मधू म्हणाली, अरे याला शिकव ना, मुलीचा हात कसा पकडतात, किती घाबरतो हा. आणि इंद्रा म्हणाला, ओके थांब, असं म्हणून तो त्याला म्हणाला, संग्राम तिचा हात पकड, गुडघ्यावर बस, कमरेत वाक, तिच्या डोळ्यात बघ आणि फूल देऊन प्रपोज करते असं काही बाई त्याला शिकवत होता इंद्रा. आणि संग्रामला ते जमत नव्हतं. मधूचा हात हातात आला की तो घाबरायचा. मग इंद्रा म्हणाला, अरे यार थांब आणि मी करून दाखवतो तसं कर. आणि त्यानं त्याची बाहेरून एक एम्प्लॉई असलेली मुलगी बोलवून घेतली आणि तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आता मी करतो तसं कर. आणि आता इकडे नेमकी आर्या फ्री होती आणि इंद्राच्या ऑफिसमधल्या सी सी टी व्हीचे ॲक्सेस तिच्या मोबाईलला होते. जस्ट बघावं तरी इंद्राजी काय करतात <clears throat> असं म्हणून फोनमध्ये तिनं त्या कॅमेऱ्याचं ऑप्शन उघडलं आणि तिला ते सगळं दिसलं. मधू संग्राम दिसत होते आणि इंद्रा एका मुलीचा हात हातात घेऊन तिला प्रपोज करतोय, तिच्या खांद्यावर हात टाकतोय, तिच्या कमरेत हात घालतोय असं दिसलं. आणि आर्या म्हणाली, काय चाललं याचं, काम सोडून आता हे असलं काय करतोय? आणि ती मुलगीसुद्धा इंद्राच्या स्पर्शानं थोडी लाजल्यासारखं करायची आणि हसायची आणि आर्याचा रागाचा पारा चढायचा. आणि आता संध्याकाळी घरी गेल्यावर इंद्राचं काही खरं नव्हतं, म्हणून तिने हाताच्या मुठी आवळल्या आणि मग आता मधून संग्रामचा हात पकडला आणि त्याला म्हणाली, आता माझ्या कमरेवर हात ठेव. तसं संग्राम घाबरला आणि म्हणाला, नको, हे सगळं करायची काय गरज आहे मधू, तू पण ना. मधू म्हणाली, आपण सराव करतोय असं समज. उद्या जर तुझ्या घरच्यांसमोर एकमेकांसोबत डान्स करायची वेळ आली तर कसं करशील? हात बांधून करशील का? असंच लाजशील का? आणि मग त्यानं एका मिनिटात कळेल संग्राम आपलं खरं काय आहे ते, आणि तुला डिम्पलसोबत लग्न करावं लागेल. आणि संग्राम म्हणाला, मधू हे बघ, त्यांना दाखवण्यासाठी हे सगळं करायची काहीच गरज नाही, मी तुला असं नाही पकडू शकत, असं म्हणून त्यानं मान खाली घातली. इंद्रा आता ते बघत होता. मधू काय बोलते हे बघण्यासाठी इंद्रानं तिच्याकडे बघितलं आणि मधू चिडून म्हणाली, संग्राम असं नाही करायचं, पकड म्हणाली ना तर पकड, इतकं काय त्यात होतंय, असं म्हणून तिनं त्याचा हात पकडून जबरदस्ती तिच्या कमरेवर ठेवला. आणि पुन्हा संग्रामला कसं तरी व्हायला लागलं आणि तो अस्वस्थ झाला. त्यानं तिच्या डोळ्यात बघितलं. आता ते हिरो हिरोईन होते आणि इंद्रा त्यांचा डायरेक्टर होता आणि तो म्हणाला, परफेक्ट सिच्युएशन, तर आता डोळ्यांमध्ये बघायचं आणि प्रपोज करायचं, असं म्हणून इंद्रानं सुद्धा त्या मुलीच्या कमरेत हात घातला, थोडी जवळ घेतली, प्रेमानं तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत होता आणि एकीकडे म्हणत होता, संग्राम नीट बघ कसं करायचं. तसा इकडे आर्याला राग आला आणि तिनं पटकन तिचा फोन त्याला फोनच लावला. इंद्रानं तिच्या फोनकडे दुर्लक्ष केलं आणि आर्या म्हणाली, मला फोन माझा फोन घेत नाहीस का? आता येते घरी आणि तुला दाखवते इंद्रा, you R finish, असं म्हणून आर्यानं फोन आपटला आणि पुन्हा न राहून फोन घेऊन बघायला लागली की तो काय काय करतो. आणि आता तर त्याची छाती त्या मुलीची छाती खूप जवळजवळ होती, खूप थोडंसं अंतर होतं त्या दोघांच्यामध्ये आणि आर्या खूप चिडली. मग आता आर्या संध्याकाळी छडी घेऊनच जाणार होती. आता इंद्रानं सांगितलं तसंच मधूच्या डोळ्यात संग्राम बघत होता. सतत घाबरून घाबरून ओठांवरून जीभ फिरवायचा आणि तिच्या डोळ्यात त्याला खूप काही तरी दिसत असल्यासारखं होत होतं आणि तिच्या डोळ्या काजळ घातलेल्या डोळ्यांमध्ये तो हरवून गेला. आणि पुन्हा फोनची रिंग वाजली आणि त्यानं भानावर येऊन घाबरून तिला पटकन सोडलं आणि म्हणाला, आजच्या पुरतं इतकं बस, नंतर करूया. असं म्हणून एक फाईल घेतली आणि त्यात डोकं खुपसून बसला. आणि मधू म्हणाली, बुद्धू कुठला, आता चांगली प्रॅक्टिस करायला पाहिजे, तेही रोज रोज. मी रोज मधल्या ब्रेकमध्ये येणार. तसा संग्राम पुन्हा घाबरला आणि म्हणाला, रोज रोज? मधू म्हणाली, हो रोज. तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि संग्राम घाबरून म्हणाला, नो प्रॉब्लेम. मग ऑफिस सुटलं आणि आर्यानं अर्जुनला आर्यन अर्जुनला म्हणाला, मी तुमच्यासोबत येतोय डॅड. अर्जुन म्हणाला, आणि तुझी कार ती कुठं गेली? आर्यन म्हणाला, मधूनं मागितली होती, तिला दिली. आणि अर्जुन म्हणाला, ओके. आणि हे ऐकून अतुल म्हणाला, मधूने कार का मागितली? का बरं? तिची कार तिच्याकडे आहे. आणि आर्यन म्हणाला, माहीत नाही अंकल. <coughs> आणि कार आता डिरेक्ट घरी पाठवेल ती. आणि मग घरी गेल्यानंतर अतुलनं मधूला हाक मारली आणि तिने आज केलेला मेकओव्हर बघितला आणि म्हणाला, क्या बात है, इतनी खूबसूरत क्यों लग रही हो, कोई खास बात? आणि मधू म्हणाली, काही नाही डॅड, असंच. आणि अतुल म्हणाला, बेटा बाहेर निघू नकोस हां, रस्त्यावर फिरू नकोस, नाहीतर कोणीतरी माझ्या चंद्राच्या तुकड्याला घेऊन जाईल. आणि मग त्याच्या गळ्यात ती पडली आणि म्हणाली, I love you dad. आणि नेहा लगेच आली आणि म्हणाली, असं कसं घेऊन जाईल, त्याला मारून मारून त्याची कोशिंबीर नाही का बनवणार मी. आणि अतुल लगेच म्हणाला, बट नेहा डार्लिंग, ती कोशिंबीर तू एकट्यानं खायची. <laughs> आणि सगळे हसायला लागले. आणि आता नैना घरी आली आणि जितेंद्रला म्हणाली, जितू मला सुद्धा तशीच मोठी कार हवी, तीही आत्ताच्या आत्ता. ती मधू रोज एक गाडी उडवते, मग मलाही हवी. आणि जितेंद्रने आता डोक्यावर हातच मारला, कारण आता त्याचं काही करणं होतं.